आंध्रप्रदेश व तामिळनाडूच्या आंतरराज्यीय मोबाईल चोरांना नाशिक गुन्हे शाखा युनिट 1ने घेतले ताब्यात. रहिवाशी वस्ती, बाजारपेठेतून नागरिकांचे मोबाईल चोरीच्या घटना वारंवार घडत होत्या. त्याच अनुषंगाने गुन्हे शोध पथकाच्या टीमने आरोपींना अटक केली आहे. इंद्रा डुमप्पा, जिल्हा चितूर, राज्य आंध्र प्रदेश; बालाजी सुब्रमानी, राहणार राजपालम धोटामाल, जिल्हा त्रिपुतूर, राज्य तामिळनाडू; दुर्गेश कृष्णमूर्ती, राहणार बोडी गुत्ताला पाले व्यंकटेश्वरी कोट्टा, जिल्हा चित्तूर, राज्य आंध्र प्रदेश असे आरोपींची नावे आहेत. त्यांच्या चौकशीत गुन्हे शाखा युनिट 1ने नाशिक जिल्ह्यातील विविध भागात मोबाईल चोरीचे 22 मोबाईल गुन्हे उघडकीस आणले आहेत. गुन्हे शाखेने त्यांच्याकडून 2,38,200 रुपये किमतीचे एकूण 22 मोबाईल फोन हस्तगत केले आहेत. आरोपी हे परराज्यातील भागातील असून लुटारू मोबाईल फोन गर्दीच्या ठिकाणाहून, रहिवाशी वस्ती व बाजारपेठेतून मोबाईल चोरी करून पळून जातात. काही दिवसापासून या टोळीने नाशिक शहरातून विविध भागातून हे मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली आहे. या टोळीकडून आणखी मोबाईल स्नॅचिंग व इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सदर कारवाई नाशिक पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट 1चे अधिकारी व कर्मचारी यांनी उत्कृष्टरित्या केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.